नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सापते, प्रतिनिधी Anand Agro Care. आज वटकळ गावातील प्रगतशील शेतकरी भारत उगले यांच्या हळदीच्या प्लॉटवरती आलेलो आहे.
खरा हिरो तो असतो जो लोकांना उभं.
त्यांनी आनंद ॲग्रो केअरचे हे BactoKit वीस तिसाव्या दिवशी सोडलेले होते. तर सोडल्यानंतर त्यांना काय फायदे मिळाले, तर ते आज त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी भारत उबाळे. मी बॅक्टोकिटचा वापर केला तर मला या बॅक्टोकिटचा अ, जवळजवळ टाकायला वीस दिवस झालेले आहेत. तर बॅक्टोकिटमुळं माझ्या या अ, हळदीची क्वालिटी, पांढऱ्या मुळ्याची वाढ पण झाली आणि अ, पानाची साईज, रुंदी आणि हिरवेगारपणा सुद्धा वाढला. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी BactoKit वापरावी हीच माझी शेतकरी बंधूंना सर्वांना विनंती आहे.
तर शेतकरी बंधूंना, आनंद ॲग्रो केअरचे हे BactoKit यांनी तिसाव्या दिवशी वापरलेले होते. आज त्यांना वापर करून वीस दिवस झाले. वापरल्यानंतर यांच्या पानामध्ये, पत्तीमध्ये आणि अपटेकमध्ये खूप बदल मिळाला, हिरवेगारपणा पण मिळाला. तर इतर शेतकरी बंधूंनी पण आनंद ॲग्रो केअरचे हे BactoKit जरूर वापरावे. धन्यवाद.